महाराष्ट्र विधानसभेचे हिवाळी अधिवेशन नागपूरला पार पडले, मात्र शेतकऱ्याच्या प्रश्नावर त्यात चर्चा झालीच नाही. शासनाने हमीभाव सोयाबीन हरभरा खरेदी करण्यासाठी खरेदी केंद्रांना मान्यता दिली, काही प्रमाणात खरेदीही झाली, मात्र सध्या बारदाना अभावी अंबेजोगाई तालुक्यातील जवळपास सर्वच खरेदी केंद्र बंद असल्याचे दिसत आहे. अंबेजोगाई तालुक्यात उजनीपाटी, घाटनांदूर, बर्दापूर, निरपणा, सेलू आंबा, जोगाईवाडी, अंबेजोगाई खरेदी विक्री संघाचे असे केंद्र सुरू आहेत. शेतकऱ्याला अगोदर ऑनलाईन नोंदणी करायची आहे, त्यानंतर केंद्रावर सोयाबीन घेऊन जायचे, माप झाल्यानंतर शासन खात्यावर पेमेंट टाकते. गेले अनेक दिवसापासून बारदाना अभावी खरेदी केंद्र बंद आहेत. सेंटरवाले म्हणतात तीन दिवसापासून बंद आहेत, शेतकरी म्हणतात आठ दिवसापासून बंद आहे. खरे खोटे त्यांनाच माहीत. दुसरे महत्त्वाचे म्हणजे अनेक खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांना साधे पिण्याचे पाणी मिळत नाही. इतर सुविधेचे न विचार केलेला बरा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जवळपास सर्वच खरेदी केंद्रावर काम करणारे मजूर बिहार राज्यातील असल्याचे दिसून आले. यावर केंद्र चालकांना प्रश्न विचारला असता आमच्याकडेच काय मोंढ्यात सुद्धा बिहार राज्यातील काम करणारे हमाल आहेत. प्रत्येक ठिकाणी मजूरदारीचे मजूरदाराचे काम बिहारी करत असतील तर स्थानिक मजुरांना रोजगार कुठे मिळतो आहे हा संशोधनाचा विषय असला तरी चिंतन होणे आवश्यक आहे. एखादी घटना घडली की पर परप्रांतीयाच्या नावाने अनेकजण ओरडतात. आज अंबेजोगाई शहरातील मोंढा तसेच खरेदी केंद्रावर बिहारी मजूर काम करत असतील तर स्थानिक मजुराचे काय असा प्रश्न निर्माण होतो. बघूया यावर कोणाला यावर सुचते की डोळेझाक केली जाते, हा येणारा काळ ठरेल. अंबेजोगाई तालुक्यातील अनेक खरेदी केंद्रावर गेले आठ दिवसापासून बारदाना नसल्याची शेतकरी तक्रार करत आहेत. आपण अनेक केंद्रावर चौकशी केली आहे. काही लोकां काही केंद्र जे संचालक आहेत त्यांनी वेगवेगळे दावे केले. आपण अंबेजोगाई येथील वसुंधरा सहकारी खरेदी विक्री संस्था मर्यादित अंबेजोगाई यांचे प्रमुख किशोर परदेशी आहेत. नेमकं बारदाण्याच्या संदर्भात काय प्रॉब्लेम आहे किंवा कधी येणार या संदर्भात ते आपल्याला सविस्तर सांगतील.
मी किशोर परदेशी, वसुंधरा सहकारी खरेदी विक्री संघाचा चेअरमन आहे आणि <clears throat> आमच्याजवळ सगळ्यात जास्त तालुक्यात जास्त प्रमाणामध्ये नोंदणी झालेली आहे शेतकऱ्यांची. गेली आठ दिवस आम्ही सातत्याने डी एम ओ साहेबाला सारखे फोन लावतो, परंतु ते म्हणतात की कलकत्त्याहूनच गाडी निघाली नाही, बारदाण्या आवाभी सगळी खरेदी बंद आहे, मॅसेज सोडणं बंद आहे. आम्ही पोखरी रोड येथे दोन मशीन ठेवलेले शेतकऱ्याच्या सोयीसाठी सगळ्या सुविधा करून ठेवलेल्या आहेत, परंतु बारदाना नसल्यामुळं सदरील खरेदी ही सध्या बंद आहे. परत डी एम बीड श्री वाजपेयी यांना वारंवार आम्ही फोन लावतो. काल काल पण लावला, ते म्हणाले की अजून बारदानाची गाडी निघालीच नाही, निघाल्यानंतर सुरळीत चालू करण्याचा प्रयत्न करू आम्ही.